Sainath multi-state देईल सोने खरेदीसाठी सोन्याच्या किमतीच्या पंच्याहत्तर टक्के कर्ज, तेही पाच वर्ष मुदतीने.
साईनाथ मल्टीस्टेट, फोन त्र्याऐंशी एकोणपन्नास पन्नास एकावन्न वीस.
महेंद्र ज्वेलर्सच्या उपक्रमातील लाडक्या लेकींचा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते यथोचित सन्मान. विश्वास, पारदर्शकता, शुद्धता व सचोटी ही पंचसूत्री घेऊन कोल्हापूरकरांच्या हृदयात विश्वासाचे स्थान निर्माण केलेल्या राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्सची एकशे एकविसाव्या वर्षात पदार्पण केल्यानिमित्त लाडक्या लेकींचा सन्मान हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमास लाडक्या लेकींनी प्रचंड प्रतिसाद दिला. आज या कार्यक्रमाचा पारितोषिक वितरण सोहळा देवल क्लब येथे अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते पार पडला. यावेळी त्यांच्या हस्ते लाडक्या लेकींचा सन्मान करण्यात आला.
डॉक्टर ही पदवी मिळालेली आहे.
प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण, कुटुंबाची जबाबदारी तसेच आई वडिलांना सहकार्य करून जीवन घडवणाऱ्या एकुलत्या एक कर्तृत्ववान मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी महेंद्र ज्वेलर्सने हा उपक्रम घेतला आहे. या सोहळ्याबाबत बोलताना डॉक्टर तारा भवाळकर म्हणाल्या,
ही शाहू महाराजांची नगरी, ही अंबाबाईची नगरी, ही करवीर निवासिनीची नगरी. आणि ज्या शाहू महाराजांनी इथे फार मोठी कर्तबगारी गाजवली आणि कोल्हापूर म्हटलं की शाहू महाराजांचंच नाव घेतं, ते ज्या वंशातनं आले त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कुळ आहे त्या शिवाजी महाराजांनी म्हटलेलं आहे त्यांच्या आज्ञापत्र नावाच्या एका महत्त्वाच्या ग्रंथात, जो राजनीतीपर ग्रंथ आहे, की राज्यामध्ये धनिक सावकार असलेच पाहिजे, कारण धनिक सावकार जर नसतील तर त्या राज्याचं उत्कर्ष होत नाही. आणि म्हणून जे नामांकित राज्यकर्ते होते ते नेहमी निरनिराळे व्यवसाय करणाऱ्या लोकांना आपल्या राज्यामध्ये आणून सर्व सुखसोयी देऊन त्यांची वसाहत करत होते. आणि आत्ताच आपल्याला सांगितलं की एकोणीसशे पाच सहामध्ये ओसवाल कुटुंबीय हे राजस्थानमध्ये इथे आलं. नुसतं इथे आलं नाही, इथे व्यवसाय केला आणि ते इथलेच झाले. इतके इथले झाले की इत-, आपल्या इथल्या सगळ्या करवीर नगरीतल्या कन्यांना आता उभं करण्याचं काम आणि पुढे नेण्याचं काम ते करता आहेत.
आज पार पडलेल्या या कार्यक्रमाबाबत बोलताना महेंद्र ज्वेलर्सचे भरतभाई ओसवाल म्हणाले,
असं आहे की आपण ज्यावेळी व्यवसाय करत असतो आणि माझ्या अ, सगळ्यात महत्त्वाचं जर ह्या कार्यक्रमापाठीमागचं रिझन असेल तर माझी आई माझी प्रेरणास्त्रोत स्रोत आहे. आई प्रत्येक वेळी सांगायची की आपलं समाजाचं काहीतरी देणं असतं, आपण जे व्यवसाय करत असतो आणि त्या निमित्तानं असे काही सामाजिक उपक्रम करा जेणेकरून आपल्याला.
पुढच्या या सगळ्या समाजासाठी उपयोगी येतील. तर ते एक लाडकी लेक हा एक विषय असा होता की याच्यामध्ये आपल्याला जे कर्तृत्ववान लेडीज आहेत किंवा ला एकच मुलगी प्रत्येक कुटुंबात आहे आणि ती आपल्या परिवारासाठी जे सामाजिक क्षेत्रात असेल, क्रीडा क्षेत्रात असेल किंवा ही तुमची जबाबदारी म्हणून असेल, असे कोण ले लाडकी लेक म्हणून जे असतात त्यांचा आम्ही सन्मान करायचं ठरवलं आणि तो कार्यक्रम घेतला. ह्याच्या आधी सुद्धा पण एक ग्रेट ताई म्हणून आम्ही कार्यक्रम घेतला, एक वैभव वारसा म्हणून घेतला. असे प्रत्येक वर्षी आम्ही हे कार्यक्रम अशा पद्धतीने घेत असतो.
गेल्या महिनाभर चालू असलेल्या महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरीच्या लाडकी लेक या स्पर्धेला प्रचंड प्रमाणात ग्राहकांनी सकारात्मक प्रतिसाद देत कोल्हापूर तसेच आजूबाजूच्या विविध गावांमधून तसेच शेजारील जिल्ह्यांमधून सहभाग नोंदविला. यावेळी उपस्थित महिलांनी महेंद्र ज्वेलर्सचे कौतुक केले. यावेळी ओसवाल कुटुंबीय, लाडक्या लेकी तसेच महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.